बातमी कोल्हापूर इथून आहे. कोल्हापूरमधील पन्हाळा तालुक्यात एका तरुणावर गव्यानं हल्ला चढवल्याची घटना घडली आहे. या हल्ल्यामध्ये संदीप काटकर नामक तरुण गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. राज्यामध्ये बिबट्याचे हल्ले हे मोठ्या प्रमाणात वाढत आहेत आणि त्यांची सुद्धा शोध मोहीम वन विभागामार्फत घेतली जात आहे. यामध्ये अनेकांचे मृत्यू सुद्धा झाले आहेत आणि त्यानंतर आता कोल्हापुरातनं ही धक्कादायक बाब समोर येते. यामध्ये हा युवक चारा आणण्यासाठी डोंगरावर गेला असताना तिथे गव्यानं त्याच्यावर हल्ला चढवल्याची माहिती मिळते. कोल्हापुरातल्या सोदळे मादळे डोंगरावर मोठ्या प्रमाणात हिरवा चारा उपलब्ध असल्यानं गवे इथे ठाण मांडून बसल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे हा प्रकार इथे घडला. या प्रकारानंतर तरुण गंभीर जखमी झाला आणि त्याच्यावर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय.